आज आपली ताई जसं आपल्याला मागच्या प्रकरणामध्ये आपण 18 मूक मोर्चे काढून आपण ताईला न्याय द्या, न्याय द्या आपण आपण हाक दिली आणि लाखो आपण मूक मोर्चे काढले, परंतु आणि काही ते त्या नामधारकाला आणि काही सजा झाली नाही आणि त्याला फाशी सजा झाली नाही. मित्रांनो, तुम्ही आम्ही जर बोललो तरच आपलं काहीतरी होईल. अरे मूल तेहून आपल्यावर चढत असतील तर आपण काय बांगड्या घातल्या काय? लक्षात राहू द्या ही गोष्ट तुम्हाला. आम्हाला कोण्याही जातीवर, कोण्याही धर्मावर आम्हाला आक्रोश करायचा नाही. कोणी याला सामाजिक आणि माणुसकी विषय म्हणून सांभाळायचा, कारण अशी क्रूर हत्या छत्रपती संभाजी महाराजांनंतर झालेली जर हत्या असेल तर माझे संतोष देशमुख अण्णा यांची हत्या झालेली आहे. ज्यावेळेस या जगामध्ये जर कोणी पाणी मागत असेल तर लोक पान पोळ्या खोलतात आणि जर तो मरता मरता जर पाणी जर मागत असेल, त्याच्या तोंडात जर मुततात असतील तर अशा नामधारकाला फाशीची शिक्षा तुमच्या आमच्या का मागू नये? आणि जर असं मागत असेल तर हे अन्याय होत असेल, आमच्या धर्माबद्दल, आमच्या समाजाबद्दल कोणी बोलत असेल, मग तुम्ही एखाद्या राक्षसाला पाठीशी घालत आहात का? हा कुठेतरी लक्षामध्ये आलं पाहिजे. आपल्याला कोणा जातीवर, त्या फलाण्या जातीचे माणसं होतं म्हणून त्याच्यावर, त्या धर्मावर किंवा त्या जातीवर आपला आक्रोश करायचा नाही. कारण तुम्हाला ही गोष्ट बार बार सांगतो, याला जातीय वळण आणायचं आहे, याला आपल्याला फक्त ते एक गुन्हेगार आहे, या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी आणि योग्य ते न्याय मिळावा. आज त्या मुलाचा म्हणजे आपल्या संतोषरावच्या मुलाचा काल वाढदिवस होता. आज त्याच्या डोळ्यातलं पाणी बघा, तर त्याचा बाप त्याला वाढदिवसाला दिसत नसेल तर त्या दिवशी तो डॉक्टरला, मुख्यमंत्र्याला भेटायला गेला. त्यावेळेस म्हणला, माझा आज बर्थडे, आज माझा बाप असता तर आज मोठा झाला असता. मित्रांनो, ते पोरग तुमचं आमचं, ती लेक तुमची आमची समजा, आणि त्या लेकीसाठी तुम्हाला घरातून उठावं लागेल, कारण ती महाराष्ट्रभर समाजाला हाक देते, माझा बाप पडद्याआडे गेला, माझा बाप दिसत नाही, माझा बाप माती आडे गेला, माझा बाप दिसत नाही. कमीत कमीचा बाप तर आपण आणू शकत नाही, कमीत कमी तुमच्या मराठ्याच्या अंगामध्ये धमन्यामध्ये तर ताकद असेल, तिला न्याय भेटून द्यायची हिंमत तुमच्या आमच्यामध्ये ठेवा आणि तरच तुम्ही मत तुमचे राजकीय पक्ष हे पायाखाली तुडवा, कारण जो समाजावर अन्याय होतो पक्ष तो येत नाही, समाज तुमच्या आमच्यासाठी येतो आणि समाज तुमच्या मातीला पुरायला येतो. पक्षाचे नेते येतील, जाती सांत्वन करतील, आम्ही पाहू. आतापर्यंत आपण 50 वर्षापर्यंत हेच बघत आलेलो आहोत, कुठेतरी जातीने एकत्र या. आणि या मुलीला वैभवी देशमुख, आज आपलं तिचं वय वर्ष किती हो, 10वीचं वर्ष, आज मोर्चे मान्य करून आक्रोश करते, माझा बाप, माझी माय बाप, माझ्या डोळ्यातलं पाणी तुम्ही जर पुसू शकत नाही तर तुम्ही आम्ही कोण आहोत? आज 30 दिवस झाले, आज ही मुलीची आज जाग फुटली. हे शोकांतिका आहे, शोकांतिका.
आज लोकांना, परभणीच्या लोकांनी केला, बीडच्या लोकांनी केला, आज जालन्यामध्ये, आज लातूरमध्ये चक्काजाम आंदोलन आहे. आज 30 दिवसाच्या नंतर आज आपल्या या मीटिंगमध्ये आपण सहभाग घेतला. कुठंतरी लाज वाटासारखा विषय आहे, लाज वाटासारखा. 30 दिवस काय आपले तुम्ही आम्ही काय झोप घेतली का? तुम्ही आम्ही काय झोप घेतली का? हे अन्याय महाराष्ट्रभर गाजत होता. आपण टकमक बघत होतो, याचे उन्या धुन्या काढत होतो, अरे फेसबुकवर बोलत होतो, वाईट वाईट कॉमेंट टाकत होतो. आणि कोणतरी आपल्याला बोलत आहे आणि मनोज जरांगे पाटील सारखा एखादा माणूस उठला जर म्हणत असेल हे गुन्ह्यामध्ये सापडला तर याला मी रस्त्यावर हिंडू देत नाही, तो गुन्ह्यात सापडला तर काय शब्द होता, तर तरी याच्यावर गुन्हे नोंदले जातात. आणि हे किती शोकांतिका आहे. आणि आज आपण बांगड्या घालून बसायलो. आज तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, हा महाराष्ट्रभर तुम्ही केला का नाही केला का, महाराष्ट्रभर मूक मोर्चे होतील किंवा आक्रोश मोर्चे होतील, परंतु ज्यावेळेस हिंगोली जिल्ह्याचं नाव मनोज जरांगे पाटलाने घेतलं त्यावेळेस अभिमानाने घेतलं, याच्यापुढे तुमच्या हिंगोली जिल्ह्याचं नाव सुद्धा निघणार नाही, कारण तुमचं नाव तुमच्या हाताने मिटून टाकायची अशी तुमची भूमिका आहे. कारण 30 दिवस झाले एकानेही आवाज उठला नाही. आजच्या तारखेपासून काय त्या झालेल्या खुनापर्यंतची तारीख मोपा, अथवा 30वा दिवस निघतो आणि माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आज कुठेतरी मिटिंग होते. खरंच ही शोकांतिका नाही का? खरंच मला असं म्हणायचं, तुम्हाला मी उपसाहून देण्याचा प्रयत्न करत नाही, तुम्हाला किंवा तेजवान द्यायचा प्रयत्न करत नाही. जे आहे ते वास्तविक परिस्थिती तुमच्यापाशी मांडत असतो. जर तुमच्या घरामध्ये जर तुमच्या लेकीवर असा अन्याय झाला असता, तुमच्या बापावर अन्याय झाला असता, तुम्ही गप बसले असते का? मला हे सांगा. तुमच्या जर बहिणीच्या डोळ्यातलं पाणी जर तुम्ही बघत असता तर टकमक डोळ्याला तुमच्या घरी लेक बाळ आहे, तिच्या डोळ्यातलं पाणी बघा. आणि ज्यावेळेस आपली लेक ज्यावेळेस लग्न झाले जाते वेळेस आपण नुसतं सोडतो तर आपल्या डोळ्यातली अख्खी फॅमिली लढते, आपलं सगळं कुटुंब लढते. आज तर तिचा बाप गेलाय, तिच्या डोळ्यातलं पाणी कोण थांबविणार आहे? तिच्या डोळ्यातलं पाणी कोण थांबविणार आहे? तिच्या डोळ्यातलं पाणी थांबवायसाठी तुमच्या आमच्या गरजवंत मराठ्यांची गरज आहे. भावांनो, तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो, आणि बघशाल काय येणारीचे कोणतीही मिटिंग ठेवू द्या, कोणताही मुखमोठ्याची तारीख ठेवू द्या, खेड्या खेड्यापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. खेड्यातले गरजवंत मराठे या हिंगोलीमध्ये धडकले पाहिजेत. आणि मुलगीला जायला रस्ता दिसला नाही पाहिजेत. असा आपण मूक मोर्चा असो की आक्रोश मोर्चा असो, आपल्याला सिद्ध करून दाखवायचा आहे. कारण जोपर्यंत तुम्हाला तुम्ही म्हणता हिंगोलीमध्ये अन्याय होतो, तर ही बी ताकद तुम्हाला दाखवता आली पाहिजे आणि ही ताकद तुमच्या आमच्या धमन्यामध्ये आहे. हे सिद्ध करायची वेळ आज या मूक मोर्चाच्या माध्यमातून असो की आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला सिद्ध करायची आहे. आपल्याला कोणत्याही जाती धर्मावर आपल्याला बोलायचं नाही. गुन्हेगाराला जात धर्म नसतो हे तुम्हाला बार बार सांगतो. कोणती जात अंगावर ओढून घेण्यापेक्षा त्या जातीतला काही विषय नको, त्या गुन्हेगाराला फाशीच्या सजापर्यंत कसं पोहोचवतो एवढंच ध्येय ठेवायचं आणि आपला न्याय त्या वैभवी देशमुखला प्राप्त करून द्यायचा. आता ठरलेल्या मिटिंगमधून असं ठरल्या जाते की इथून कोणीही 5-6 जण जा आणि मोठ्या मनानं जा आणि जरांगे पाटलापाशी जाऊन तारीख ठरवून घ्या आणि ती येणारी तारीख, ती तारीख कोणतीही असो आणि त्या मुलीची, तिच्या फॅमिलीची, देशमुख कंपनीची जी तारीख भेटल त्या तारखेनुसार तुमचे नियोजन ठरवा आणि पुढचे जे आमदार खासदार जे कोणाला यायचे असतील ते बरोबर मनोज जरांगे पाटलापाशी गेल्यानंतर कॉन्टॅक्ट साधल्या जातात आणि सगळेजण भेटतात. इथंही चर्चा करून काही होणार नाही. सरळ सरळ अंतरवाली सराटी जिथं मनोज जरांगे पाटील असतील तिथं गाठा आणि चांगले जण पाच सहा जण जा आणि आपल्या भावना हिंगोलीच्या व्यक्त करा आणि तारीख ठरवून या. माझे दोन शब्द संपितो. जय जिजाऊ, जय शिवराय.